Marathi mhani. खाण तशी माती. आई वडिलांप्रमाणे त्यांच्या मुलांचे वर्तन होणे. गाढवाला गुळाची चव काय? मूर्खाला चांगल्या गोष्टीची किंमत कळत नाही. गाढवाच्या पाठीवर गोणी. एखाद्या गोष्टीची अनुकूलता असूनही उपयोग नाही तर तिचा फायदा घेता यायला हवा. गोगलगाय नि पोटात पाय. एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. चोराच्या उलट्या बोंबा. स्वतःच गुन्हा करून दुसऱ्यावर आळ घेणे. चोरावर मोर. एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्यावर कडी करणे. ज्याच्या हाती ससा तो पारधी. ज्याला यश मिळाले तो कर्तबगार. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मूळचा स्वभाव आयुष्यात कधीच बदलत नाही. पी हळद हो गोरी. एखाद्या गोष्टीत खूप उतावळेपणा दाखविणे. मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही. स्वतः मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही. एका माळेचे मणी. सगळीच माणसे सारख्या स्वभावाची. कावळा बसायला आणि फांदी तुटायला. परस्परांशी कारण संबंध नसताना योगायोगाने दोन गोष्टी एकाच वेळी घडणे. गरज सरो नि वैद्य मरो. आपले काम झाले की उपकार करत्याची पर्वा न करणे. घर नादार देवळी बिराड. बायको पोरे नसणारा एकटा पुरुष किंवा शिरावर कोणतीही जबाबदारी नसलेली व्यक्ती. घर पाहावे बांधून लग्न पाहावे करून. अनुभवाने माणूस शहाणा होतो. घरोघरी मातीच्या चुली. सर्वत्र सारखीच परिस्थिती अनुभवास येणे. चोर सोडून संन्याशाला फाशी. खऱ्या गुन्हेगाराला शासन न करता दुसऱ्याच निरपराध माणसाला शिक्षा देणे. ज्याचे खावे मीठ त्याचे करावे नीट. जो आपल्यावर उपकार करतो त्या उपकारकर्त्याला स्मरण करून त्याच्या यशासाठी प्रयत्न करावे. डोंगर पोखरून उंदीर काढणे. प्रचंड परिश्रम घेऊनही अल्प यश प्राप्ती होणे. तोंड लांबून बुक्क्याचा मार. एखाद्याला विनाकारण शिक्षा करणे आणि त्याला त्याबद्दल तक्रार करण्याचा मार्गही बंद करणे. तेल गेले तूप गेले हाती दुफाटणे. फायद्याच्या दोन गोष्टीमधून मूर्खपणामुळे एकही गोष्ट साध्य न होणे. नाचता येईना अंगण वाकडे. स्वतः चांगले काम येत नसणारा दुसऱ्याचे दोष काढतो. दुष्काळात तेरावा महिना, संकटात अधिक भर. आवळा देऊन कोहळा काढणे. क्षुल्लक गोष्टीच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. आठ हात लाकूड नऊ हात ढिपली. अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती. आपणा सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.